निवडून आलेल्यांना आणि पराजित झालेल्यांना चक्रावणारा विधानसभेचा निकाल या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्य विधानसभेचा नुकताच निकाल लागलेला आहे आणि आता सरकार बनवण्याची कार्यवाही सुरू आहे. या निवडणुकीमध्ये अनेक एक्झिट पोल त्या ठिकाणी दर्शवण्यात आले होते. तर या एक्झिट पोलमध्ये जवळपास 10 एक्झिट पोलमध्ये 6 एक्झिट पोल हे महायुतीच्या बाजूनं होते आणि त्यांनीसुद्धा एक काठावरचं बहुमत अशा प्रकारचा एक अंदाज बांधला होता. तर 4 निकालामध्ये आघाडीच्या बाजूनं बहुमत मिळेल आणि तेही काठावरचं अशा प्रकारचा निकाल वर्तवण्यात आला होता. राज्यभरामध्ये अनेक सर्वे वेगवेगळ्या पक्षांनी केले, या अगोदरही झाले. यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी दिसून आलं की कुणाला बहुमत मिळेल हे सांगता येणार नाही. मात्र विधानसभेचे निकाल लागले आणि विधानसभेमध्ये महायुतीला प्रचंड प्रमाणात यश आलं. या यशामागे महायुतीनं गेल्या 4 महिन्यामध्ये जी मेहनत घेतलेली आहे ही निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. कारण महायुतीला लोकसभेमध्ये फटका बसला आणि हा फटका बसल्यानंतर त्यांनी सावध पावले उचलली. त्यांच्या लक्षात आलं की आता राज्यामध्ये काय काय घडामोडी होत आहेत आणि यावर कुठला फॅक्टर आणला पाहिजे किंवा काय रणनीती आखली पाहिजे आणि त्यांनी लाडकी बहीणसारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये मधून शासनाच्या तिजोरीतून त्या ठिकाणी जवळपास महिलांना जवळपास 2.25-2.5 कोटी महिलांना 7,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले. म्हणजे प्रत्यक्ष लाभ त्या ठिकाणी मिळालेला आहे. याशिवाय मागच्या वर्षीची जी नुकसान भरपाई शेतीची होती ती यावर्षी त्यांनी हेक्टरी 5,000 त्या ठिकाणी दिली. याशिवाय विधानसभेच्या काही दिवस म्हणजे निवडणुकीच्या काही दिवस अगोदर PM किसान योजनेचा 2,000 रुपयाचा हप्ता या लाभार्थ्यांना वर्ग करण्यात आला. म्हणजे अशा प्रकारच्या काही रकमा या ठिकाणी देण्यात आल्या. याशिवाय सरकारनं 65 वर्षावरील वृद्धांना मोफत तीर्थाटन, महिलांना 50% बसमध्ये कन्सेशन किंवा या ठिकाणी लाडकी बहीण यासारख्या योजना, या कल्याणकारी योजना आणल्या. 2014 आणि 2019मध्ये हरियाणासोबत महाराष्ट्राची निवडणूक व्हायची परंतु आयोगानं ती लांबवली आणि सरकारनं याचा पुरेपूर फायदा घेतला आणि ह्या रकमा कशा वाढतील, लाभार्थी कसे वाढतील आणि लोकांपर्यंत पैसा कसा मिळेल याचा काटेकोरपणे उपयोग केला. संघाने सुद्धा आपले स्वयंसेवक घरोघरी पाठवले आणि कोणाचं मतदान झालं, कोणाचं झालं नाही याची काळजी घेतली. महायुतीच्या नेत्यामध्ये एकवाक्यता होती आणि त्यांनी एकदिलानं काम केलं आणि अशा प्रकारचा निकाल हा समोर आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला म्हणजे जी चर्चा होते त्यावर आपण जरूर चर्चा केली पाहिजे की राज्यामध्ये गाव, वस्ती किंवा बहुतांश मोठ्या गावांमध्ये हा विजयोत्सव साजरा झाला नाही. लोकांमध्ये एक प्रकारचं नैराश्य होतं. मग एवढा निकाल कसा लागला हाही भल्या भल्यांना, अगदी विचारवंतांना विचार करायला लावणारा निकाल असं याचं विश्लेषण काहींनी केलेलं आहे. कारण असं जनमत नव्हतं असं काहींचं म्हणणं आहे. याशिवाय काही मतदारसंघामध्ये जास्तीची मतं, म्हणजे जी आकडेवारी आयोगानं प्रसिद्ध केली होती त्यापेक्षा जास्तीची मतं पडलेली दिसून आली. तर याचं स्पष्टीकरण देताना आयोगानं असं सांगितलं की पोस्टल बॅलेटची मतं त्यामध्ये नव्हती, त्यामुळं ती जास्तीची ठरलेली आहे. मग काही मतदारसंघामध्ये, 19 मतदारसंघामध्ये ती कमी मतं आढळलेली आहेत. मग यातून काय पोस्टल बॅलेटचं मत इथं हिशोबात धरली नाही, हाही मुद्दा या निमित्तानं समोर येतो. मनसेच्या एका उमेदवारानं असं सांगितलं की माझ्या घरामध्ये 4 मतं आहेत आणि ती मला मिळालेली नाहीत, मग घरातली मतं मला मिळणार नाहीत का? हाही एक विचार करण्याजोगा मुद्दा आहे. याशिवाय कुणाल पाटील यांच्या गावामध्ये त्यांना 0 मत मिळालं. तर सहसा असं होत नाही, उमेदवाराच्या गावामध्ये त्याला काही मानणारे लोक असतात, निश्चित असतात, तर काहीतरी मतदान त्यांना पडलं असेल, तर त्यांच्या गावामध्ये त्यांना 0 मतदान मिळालं म्हणजे हाही एक विचार करण्यासारखा मुद्दा या ठिकाणी आहे. कन्नड मतदारसंघामध्ये हर्षवर्धन जाधव जे पराभूत उमेदवार आहेत त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना भेटले आणि त्यांनी अनेक गोष्टीचं स्पष्टीकरण मागवलं किंवा तुम्ही आकडेवारी दिली आणि नंतर जे पर्सेंटेज वाढले याच्यात तफावत कशामुळे आली, तर निवडणूक आयोगाचं उत्तर म्हणजे तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं उत्तर हे चमत्कारिक आहे. ह्युमन एरर अशा प्रकारचा शब्दप्रयोग त्यांनी वापरलेला आहे आणि यंत्रावरचा दोष हा मानवावर ढकलून दिलेला आहे. हाही एक विचार करायला लावणारा मुद्दा या निवडणुकीच्या निमित्तानं समोर आलेला आहे. जे पराभूत झालेले उमेदवार आहेत ते मोठ्या फरकानं त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. आघाडीचे विशेषतः मोठ्या फरकानं पराभूत झालेले आहेत. मात्र आघाडीचे जे कमी प्रमाणात लोक निवडून आले, म्हणजे या तुलनेत ते कमी असं म्हणावं लागेल, तर निश्चितच कमी आकडा आहे. तर ते लोक फार थोड्या मतानं निवडून आलेले आहेत आणि इकडं युतीच्या बाजूनं मात्र हा आकडा म्हणजे जास्तीचा आहे असं काहींना वाटतंय. आता जे काय असेल हा निकाल आहे, जनमताचा कौल आहे, तो मान्य करावा लागेल. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा या संदर्भात याचिका झाली, कोर्टानं सुद्धा याचिकाकर्त्यांना झापलेला आहे आणि तुम्ही पराभूत झाला तरच EVMला दोष दिसता असंही या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आता विरोधी पक्ष यावर आवाज उठवत आहे. मला म्हणजे 5% हे या ठिकाणी VVPATच्या चिठ्ठ्या मोजल्या जातात अशा प्रकारची तरतूद आहे. तर या 5% चिठ्ठ्या मोजल्यानंतर पुढे काय होईल, काय तथ्य समोर येईल, कारण यावर आता चर्चा येणाऱ्या काळात होणारच आहे. जे काही असेल मात्र या ठिकाणी या निमित्तानं EVMवर मोठ्या प्रमाणावर आता शंका घेतल्या जात आहेत. काहींचं मत आहे की अमेरिका असेल, जपान असेल, अशा प्रगत राष्ट्रामध्ये सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यास त्या ठिकाणी त्याने टाळलेलं आहे आणि मतपत्रिकेवर त्या ठिकाणी ते निवडणुका घेतात, मग आपल्याकडं ते का नाही? तर काल सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की एवढ्या मोठ्या म्हणजे आपल्याकडं जवळपास 98 कोटी मतदार आहेत आणि हे शक्य नाही. तर मग या मुद्द्याचं आपल्याला समर्थन असं करता येईल की या अगोदर EVM येण्या अगोदरसुद्धा आपल्याकडं मतपत्रिकेवर मतदान घेतलं जात होतं, मग ते कसं शक्य होतं? येणारा काळ हा चर्चेचा काळ राहील हे मात्र निश्चित आहे.